मुंबई महानगरपालिका अंतर्गत कार्यकारी सहाय्यक लिपिक या पदासाठीच्या अठराशे शेहेचाळीस जागांसाठीची जी भरती प्रक्रिया, निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर करण्यात आली होती, तर या संदर्भात पुन्हा एकदा एक महत्त्वाची नवीन अपडेट आज जाहीर करण्यात आली आहे. तर पाहू शकता निवड यादी जी आहे हे लागणार किंवा नाही या संदर्भात जाणून घेऊयात. हे सूचनापत्रक आहे. बृहन्मुंबई महानगरपालिका यांच्या अंतर्गत पाहू शकता कार्यकारी सहाय्यक या संवर्गातील अठराशे शेहेचाळीस रिक्त पदे भरण्याकरता ऑनलाईन परीक्षा दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस ते सहा डिसेंबर दोन हजार चोवीस, अकरा आणि त्याचबरोबर बारा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये महाराष्ट्र राज्यातील विविध परीक्षा केंद्रांवर संपन्न झालेली आहे. सदर परीक्षेचा निकाल हा पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. सदर परीक्षेच्या उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांची निवडीच्या निकषानुसार सामायिक गुणवत्ता यादी आणि उमेदवारांची शैक्षणिक प्रमाणपत्रे व इतर कागदपत्रे पडताळणी सापेक्ष एकूण अठराशे पंचवीस उमेदवारांची तात्पुरती सामायिक निवड यादी तसेच प्रवर्गनिहाय तात्पुरत्या निवड याद्या सूचनापत्रासह पाहू शकता आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. यामध्ये अनुसूचित जमातीच्या माजी सैनिक आरक्षणांतर्गत पाहू शकता एकवीस जागा ह्या उमेदवार गुणवत्ता यादीमध्ये उपलब्ध न झाल्याने सदर पदे शासन निर्णयानुसार सद्यस्थितीमध्ये रिक्त ठेवण्यात आलेली आहेत. तर यामध्ये पाहू शकता उपरोक्त नमूद केल्यानुसार तात्पुरती सामायिक निवड यादीमध्ये एकूण अठराशे पंचवीस उमेदवारास सूचनापत्र पाहू शकता तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस अन्वये सर्व मूळ शैक्षणिक का प्रमाणपत्रे तसेच इतर आवश्यक कागदपत्रांच्या प्रमाणपत्रांच्या पडताळणीकरता पाच मे ते नऊ मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये उपस्थित राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या होत्या. तथापि सोबत संलग्नित तक्ता अ मध्ये नमूद उमेदवार सदर पडताळणी कार्यक्रमाकरता अनुपस्थितीत राहिले आहेत. तर के पाहू शकता केवळ अशा उमेदवारांना सर्व संबंधित कागदपत्रांची पडताळणी करण्याकरता सत्तावीस मे ते एकोणतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जो ॲड्रेस आहे बृहन्मुंबई महानगरपालिका मुख्य कार्यालय या ठिकाणी हजर राहायचं आहे. येथे उपस्थित राहण्याची अंतिम संधी ही देण्यात येत आहे. त्यानुसार पाहू शकता तक्ता अ मध्ये नमूद दिनांक वेळेस ठिकाणी कागदपत्र पडताळणी करता उमेदवारांनी उपस्थित राहावे आणि ज्या नमूद उमेदवारास नियोजित दिनांकास कागदपत्र पडताळणी करता उपस्थित राहणे शक्य होणार नाही अशा उमेदवारांनी ईमेल I डीवर ईमेलद्वारे पूर्ण सूचना देऊन उर्वरित दोन दिनांकांपैकी एका दिनांकास त्यांचे नियोजित ठिकाणी आणि वेळेत उपस्थित राहावे. त्याचबरोबर पाहू शकता दिनांक सत्तावीस मे ते एकोणतीस मे दोन हजार पंचवीस या कालावधी व्यतिरिक्त अन्य कोणत्याही दिनांकास कागदपत्र पडताळणी करता उपस्थित राहण्याची उमेदवारांची विनंती ही मान्य केली जाणार नाही याची नोंद घेण्यात यावी.
उपरोक्त नमूद केल्यानुसार पाहू शकता जे उमेदवार कागदपत्र पडताळणीकरता अनुपस्थितीत राहतील अशा उमेदवारांचे नाव निवड यादीमधून कमी करण्यात येऊन तसेच भरती प्रक्रियेतून बाद करण्यात येईल याची नोंद घ्यायची आहे. तर पाहू शकता या पद्धतीने कागदपत्र पडताळणीकरता उपस्थित राहणाऱ्या उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना, एक शेवटची संधी त्यांना देण्यात आली आहे. ज्या उमेदवारांनी अगोदरच्या पाच मे ते नऊ मे दरम्यान जे उमेदवार उपस्थित नव्हते त्यांच्यासाठी अजून एक संधी ही देण्यात आलेली आहे. त्यांची नावासुद्धा यामध्ये जाहीर करण्यात आली आहेत. आता पाहू शकता ही जी यादी आहे या यादीमध्ये जे जे उमेदवार आहेत त्यांना कागदपत्र पडताळणीसाठी सत्तावीस आणि एकोणतीस जी तारीख देण्यात आली आहे त्या दिवशी पुन्हा एकदा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन डी व्हीसाठी हजर राहायचं आहे. आणि ज्या उमेदवारांना उपस्थित राहता येणार नाही त्यांनी ईमेल I डीद्वारे कळवणं आवश्यक आहे. सत्तावीस ते एकोणतीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान ही डी व्ही घेतली जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची की निवड यादी ही प्रतीक्षा यादी या अगोदर जाहीर झालेली आहे, फक्त निवड यादीच जाहीर करण्यात आली आहे. तर प्रतीक्षा यादी ही लागणार आहे का? तर पाहू शकता आता या यादीमध्ये जी पुन्हा एकदा संधी दिली दोन दिवसांसाठी सत्तावीस ते एकोणतीस या दिवसामध्ये समजा काही उमेदवारांनी सांगितलं मेल I डीद्वारे की आम्ही इच्छुक नाही आहे, आम्ही दुसऱ्या ठिकाणी रुजू झालेलो आहोत, किंवा काही उमेदवार सांगतील की त्यांची कागदपत्र जे आहेत हे डी व्हीमध्ये अपात्र ठरतील. आता अशी जर प्रोसेस झाली तर यामध्ये पाहू शकता निवड यादीमधून ते प्रक्रियेमधून बाद होतील. अशा वेळेला त्यांना प्रतीक्षा यादी ही लावणं आवश्यक आहे. म्हणजे जे उमेदवार त्यानंतर नवीन निवड यादी लागू शकते आणि नवीन निवड यादीमधून जे उमेदवार आहेत ते सिलेक्ट केले जाऊ शकतात. यासाठीची निवड यादी ही लवकरच जाहीर केली जाऊ शकते. याचबरोबर पाहू शकता सगळी महत्त्वाचे कागदपत्र ज्या ज्या उमेदवारांची तयार नाही आहेत त्यांना अजून एक संधी आहे. काही उमेदवारांचे कागदपत्र तयार नव्हते त्यामुळे त्यांची जी अगोदरची डी व्ही आहे ती राहिली होती. तर पाहू शकता काय काय कागदपत्र लागणार आहेत. त्याचबरोबर जो अर्जाचा नमुना आहे हा सुद्धा या सूचना पत्रकामध्ये जाहीर करण्यात आलेला आहे. तो चेक करून त्या पद्धतीने या भरती प्रक्रियेसाठी तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर राहायचं आहे. आणि निवड यादीनंतर न प्रतीक्षा यादी जरी लागणार नसेल नक्की शंभर टक्के याबद्दलचे सूचनापत्रक बी एम सीकडून जाहीर केले जाईल. पण जरी नि-, प्रतीक्षा यादी जरी लागली नाही तर पाहू शकता प्रतीक्षा यादीमध्ये निवड यादी जी आहे नवीन निवड यादी लागेल. म्हणजे ज्या निवड यादीमध्ये सध्याच्या उमेदवार आहेत त्यांना म्हणजे ज्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये अपात्र ठरतील किंवा ते हजर राहणार नाही आहेत, त्यानंतर नवीन निवड यादी म्हणजे नव्या उमेदवारांना संधी मिळेल आणि लवकरच ही यादीसुद्धा जाहीर केली जाईल. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.